हाय, स्वागत आहे तुमच्या आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज घरात खूप पसारा घालून ठेवला आहे देवांश आणि जानकीने. पण देवांश पूर्ण पसारा आता आवरणार आहे. तर तो पसारा कसा आवरतो आणि किती छान झाडू मारतो हे सुद्धा आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. गरजेचं नाही की मुलींना सर्व कामं शिकवायची, मुलांना सुद्धा कामं शिकवणं गरजेचं आहे. तर चला आपण बघूया देवांश कसा पसारा आवरतो ते. हा, काय प्रॉब्लेम आहे तुझा? तुला झोपायचं नाही? तुझं काय प्रॉब्लेम आहे? तुझं काय प्रॉब्लेम आहे? बघ कशी ढकलती, बघितलं तुम्ही? लवकर सगळा पसारा आवरायचा. बघा किती पसारा करून ठेवलाय, बघू शकता तुम्ही. लवकर लवकर पसारा आवर. नाही मग मी तुला खेळणी देणार नाही, ओके? तुला खाऊ पण देणार नाही, ओके? ठीक आहे. आवर ना पिल्लू पसारा, प्लीज प्लीज. बघा त्याला किती राग येतो. देवांश, तू मेरे बेटा है ना, इधर देख, पसारा आवर ना प्लीज. ते गंद आहे, ते गंद आहे बघ, खाली पडलेलं गंद आहे. बघा ही सुगरण, ही सुगरण. बघा माझं देवांचं होमवर्क किती छान पाटी अशी रंगून ठेवलेली आहे त्यांनी. जानकी मॅडम बघा. जानू, जानू पुष्पा कर, पुष्पा कर, पुष्पा. तिचा मूड नाही आता करण्यासाठी. जानू, पप्पी दे, पप्पी दे ना. लवकर पसारा आवरायचा. नाही, पहिलं पसारा आवरायचा तरच भेळ. नो. हे बघ किती पसार केलाय, बघ बघ सगळे खेळणे वगैरे बघ. लवकर सगळा पसारा आवरायचा, त्या बरणीमध्ये सगळा पसारा ठेव. नाही ऐकायचं माझं, मी चालले, बाय, मी जाते. जाऊ मी नक्की? Okay, bye bye.
लवकर. त्या बरणीमध्ये सगळा पसारा ठेव. नाही ऐकायचं ना तुला माझं? चल जानू, आपण आईस्क्रीम आणायला जाऊ. चल, दादाला द्यायची नाही. बघायचे आमच्याकडे पैसे आहेत, आमच्याकडे पैसे आहेत. हं? तुला दाखवू? हा, तू आवरती पैसे आमच्याकडे. ओ, हे बघ, इकडे बघ. हो या, बघा बघा ह्याचा पसारा. हे बघ या, लवकर सगळं भर. आता ते उचलून आजीच्या घरी नेऊन ठेव. नाही, जे भावाने केलं तेच बहिणीला करायचं असतं. ते माझ्या हातात. Thank you. असं ठेवतात. लवकर दुसरं, लवकर हे उशी वगैरे उचल लवकर. तुला लवकर समजतं, लवकर पसारा आवरायचं. गाडी बिडी उचल, हे बॅग बिग उचल, बॅग भरून ठेव नीट. ते आतमध्ये सार, आतमध्ये सार. आता ही बॅग आणि ही पाटी भर बॅगेमध्ये, बॅगेमध्ये पाटी ठेव, बॅगेत ठेव. ही पण आजीच्या घरी नेऊन ठेव लवकर. हे त्याच्या आजीचं घर आहे. बघा कसं फेकून. नीट उचल, नीट उचलून वर ठेव. चल, आता हे कपडे उचल, कपडे उचल. हा, आजीच्या इकडं धुवायला नेऊन ठेव. ते पण, ते पण उचल.
बघा देवांश कसं काम करत आहे. आता या पिशव्या सगळं इथे बास्केटच्या इकडं ठेव, बास्केटच्या इकडं ठेव. बास्केट कुठे आहे? बास्केट तिकडे आहे. इकडे, हा इकडे ठेव खाली. Very good. हे बाकीच्या पिशव्या. अजून डब्बा आहे. ही पिशवी अजून आहे. ठेव इकडे. Very good. दाखवते माझ्याकडे, मी वरती ठेवते. आता हे उचल, हे उशा उचल लवकर. हे बघ उशी कुठे आहे? आजीच्या घरी नेऊन ठेव. बघा माझं पिल्लू कसं काम ऐकतंय. लवकर. तुझं काय, तुझं काय गंध. आता ही प्लेट उचल, ही प्लेट उचल, प्लेट उचल. हा वरती ठेव, वरती ठेवून जानू सरक. डोक्यावर नाही, हातात घेऊन जायचं. उचल, नीट घेऊन जा. Very good. तुझं काय, तुझं काय? हा पुष्पा कर, पुष्पा कर, पुष्पा. अय्यो पुष्पा. पप्पी दे, पप्पी दे आता दादाला, पप्पी दे, पप्पी दे. तू दे, तू दे जानू. अजून पप्पी दे. अयो अयो. दादा कसं मारतो, दादा कसं मारतो, दादा कसं मारतो तुला?
काय मारतो?
झाडू कोण मारणार? झाडू. हे उचल, हे उचल, हे बघ इकडं, हे उचल, उचल लवकर. हा ए दादा कसं मारतो? मारून दाखव. झाडू, झाडू मारायचं, झाडू, झाडू मारायचं. झाडू उचल.
बघा, देवांशने किती सुंदर घर आवरलं आहे, किती पसारा होता. Thank you Devansh. इकडे बघ, इकडे बघ. Thank you. बघ जानू, काय झालं? बोल, आमच्या व्हिडिओला बोल, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you बोल. नाही. सगळा पसारा आवरून झालेला आहे. तुम्ही बघितलंच असेल देवांशने कसा पसारा आवरला, पण त्यासाठी मला त्याला किती बोलावं लागलं ते सुद्धा तुम्ही बघितलं असणार. लहान मुलांकडून कामं करून घेणं एवढं सोपं नाही जेवढं आपल्याला वाटतं. त्याच्या मागं खूप मेहनत घ्यावं लागते. पण चला ठीक आहे, देवांशने खूप खूपच छान पसारा आवरला आहे. जर तुम्हाला देवांशचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.